साईराम, आई राजा उदो उदो, एकविरा माते की जय, श्री स्वामी समर्थ. ठाणे ते श्री क्षेत्र अक्कलकोट पदयात्रा हे आमच्या.
मग ते पालखी नाही घेऊन जात का? पादुका असतात, पादुका असतात.
किती दिवसामध्ये जातं?
किती दिवस लागला तुम्हाला?
तर शुभ सकाळ भावांनो, आजचा दिवस चौथा आणि आपण आज खंडाळा घाट चढणार आहे. तर खूप मजा करू आम्ही खंडाळा घाटात. काय म्हणतो कुठं?
अरे यार, आज तर भाई पूर्ण उदास होणार आहे.
तर आत्ताचे वाजले 5, तर आम्ही चाललोय.
तर आता आपण 2 किलोमीटर चालून खंडाळा घाटामध्ये थांबलेलो आहे.
तुम्ही बघू शकता, सूरजमुळं सूरज खूप दमला आहे, त्यामुळे आम्हाला थांबावं लागलं. आताची घाट सुरू झाला, 2 किलोमीटर चाललोय आणि लगेच बसतो. सूरज, काय बोलशील?
मी नाही दमलोय, खरं खरं बोला. अरे.
निल्या दमलाय का निल्या?
घाट चढायचा आता आपल्याला.
घाट चढायचा आहे. बोला एकविरा माते की.
आता आपण पळत घाट चढूयात.
चला भेटूया, जरा उजेड बिजेड झाला, भेटूया भावांनो.
चालू.
चाललो चाललो, 2 मिनिटं बसतो फक्त. बघा, परत 4 किलोमीटर चाललो आणि परत बसलोय.
कंपनीच्या बाहेर बसलो आम्ही. टाटा पॉवर काय लोणावळा ना, लोणावळ्याच्या.
ए, खंडाळा घाट नाही संपला, लोणावळा चालू झाला याचा.
अरे, टाटा पॉवर एरिया कोणता लागतो? लोणावळ्यात लागत असं.
खंडाळा, लोणावळा लय पुढे.
सॉरी, गाववाले प्रॉपर इथलचे.
प्रॉपर इतरचे आहेत गावाले. सूरज.
मोजे घातलेत मोजे.
सूरजने बघा आज काय तयारी, सूरज फुल तयारीमध्ये खंडाळा घाट चढायला मोजे, इनर बिनर. अंधारात दाखव.
कबड्डी खेळायला आलाय.
काय?
कबड्डी खेळायला आलाय सूरज.
कबड्डी खेळायला आला बघा. तर भावांनो, आता आम्ही खंडाळा घाट फक्त 3 किलोमीटर चाललोय. सगळ्यांची अवस्था बघू शकता तुम्ही. कसे झाले भावांनो?
मस्त मजा करू.
काहीच नाही.
पळा डायरेक्ट.
पळा. आता इथं आपल्या शिंगरोबाचं मंदिर आहे 200 मीटरवर, तर तिकडे आम्ही अर्धा तास आराम करू. चला, साठे सुरज सोबत मी आहे, बाकी सगळे पळून गेलेत. मंडळी, आपण शिंगरोबा देवाच्या मंदिरात पोहोचलोय.
एक टाइम काय झाला?
आता आम्ही निघालोय पुढं, पुढच्या वाट. ए थांबा, मी काय म्हणतोय, काय बोलतोय?
बोला. आतमध्ये वासा आहे.
आता रोजला पुरा प्रेशर आलेला आहे.
ए, बघितलं नाही का त्याला? जय शिंगरोबा.
घाट चढून कसं वाटलं?
यो बघा एकटा आला मागणं.
चाय टोस्ट बसला मागं हॉलवर. माझी आंबलेली आहे.
साईराम, आई राजा उदो उदो, एकविरा माते की जय, श्री स्वामी समर्थ. ठाणे ते श्री क्षेत्र अक्कलकोट पदयात्रा हे आमच्या पालखीचं 24वं वर्ष आहे. या अगोदर आम्ही 11 दिवसात जायचो, पण महिला वर्गाने प्रवेश केल्यामुळे आता पालखी 14 ते 15 दिवस वाढवलेली आहे.
तर आजचा किती दिवस आहे तुमचा?
आजचा तिसरा दिवस.
तिसरा दिवस आहे. उद्या आता वस्ती कुठे रात्रीची?
कामशेटमध्ये.
कामशेतमध्ये. तर भावा साई मंदिर.
साईबाबा मंदिर, साई मंदिर.
तर भावांनो, यांना 14 दिवस लागतात अक्कलकोटला जायला. हे येतात ठाण्यावरून. तर आज यांचा तिसरा दिवस आहे आणि आत्ता हे शिंगरोबा मंदिरपर्यंत आलेले आहेत. तर काका, पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद. शुभेच्छा.
शुभेच्छा. चला.
स्वामी समर्थ. आई राजा उदो उदो.
उदो उदो.
माते की
जय. हे रतुबाई पालू क्या मिरवती न, रतुबाई पालू क्या मिरवती, आई तुझ्या पूजेला जायला येईल ग, पूजेला जायला येईल. आई तुझ्या वाकऱ्या तिकऱ्या वाटा ग, आई तुझ्या वाकऱ्या तिकड्या वाटा. आणि हो, काय बोच.
आई आयलो, आई आयलो, दर्शन ग माझे बाय आयलो, आई आयलो, दर्शन ग माझे बाय.
टार्झन, ए टार्झन बघा मंडळी, टार्झन बघा. कसं आहे मेरा टार्झन. काय फुटबॉल खेळायला चाललं काय सूरज? आ हे बसायचं का मंडळी? या बसमध्ये बसून जाऊ चला. डॉगेश बाय, डॉगेश बाय. ए तर भावांनो, आत्ता आम्ही खंडाळा घाटाच्या वर आहे. तर इथून आता थोडा बाकी आहे अजून. तर कमीत कमी किती किलोमीटर बाकी असून रोहित आता?
अजून तरी पण लोणावळा यायला आपल्याला 8 किलोमीटर, 8-9 किलोमीटर असेल लोणावळा.
किती? 8-9 किलोमीटर बाकी आहे भावांनो. तर आम्हाला अजून 8 किलोमीटर चढायला कमीत कमी 2.5 ते 3 तास लागतील.
ए समोरून गाडी येते, नीट क्रॉस.
ए गाडी बघ रे. ए चाटे, इथं बस ना. चल. तर भावांनो, मागच्या टायमाला आम्ही इथं बसलो होतो.
चाललाय का तू?
तुम्हाला जर दाखवतो कसं आहे.
थांबव ना म्हणते, थांबायला का तुझ्यासाठी?
अरे
पोज देऊन बसलाय पुरा निकॅप पिकअप घालून.
तर
त्याचा वाईड अँगलनी घेतोय आम्ही व्हिडिओ.
दोन मॅच जिंकून आलोय, तिसरी मॅच जिंकायला जायचं आता घाटात.
हा.
तर मित्रांनो, मागच्या टायमाला पण आम्ही आलतो तेव्हा इथंच बसलो होतो. सेम हीच जागा होती, हेच लोकेशन होतं. तुम्ही बघू शकता नजारा कसा आहे. आता आम्ही खंडाळा घाटात आहे आणि इथून आपला नाश्ता स्टॉप 8 किलोमीटर आहे.
स्नॅपी लवर पण आहे आमच्याकडे.
नमस्कार.
लय दमलो रे. हे काढतो ना.
काढ नाही, काढ नाही, ते रोज दे ना तुझ्याकडे.
किती फोटो काढतात रे. आबा कुठं चालले? किती जा रे हो? खंडाला चालले. चला ए चला पटपट निघालतो.
बघशील तू साईलीला.
पायी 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 येईल शिर्डीला. अरे वेड्या पायी पायी येईल शिर्डीला.
एकविरा माते की
जय. आई माऊलीचा
उदो उदो. बुवा सारखा तोंड केलं त्याची तोंडाकडे बघून.
का
मी कशाला चिडतोय?
काय नाटक सांग.
व्हिडिओ चांगला नाही काढला म्हणून.
पुढे चांगला काढायची गोष्ट नाही आहे. हे जर ते अशी मंडळी आहेत उल्हासनगरकर, ते आपली अशी मंडळी आहेत सगळी. तर भावांनो आता आम्ही बरोबर वर या ब्रिजवर पोचलोय, खंडाळा घाटाच्या म्हणजे वर चढलोय. तर तुम्ही बघू शकता एवढी हवा आहे ना इकडं. हे सगळे पोरं थांबले फोटो बिटो काढायला. पुढं आलोय आणि जरा आता आम्ही 10 मिनटं बसायचा स्टॉप घेतलाय सूरजमुळं. सूरजचे लय पाय दुखत आहेत. हा सूरज पाय दुखतात का? बघा जिकडे जाल तिकडे यांचा फोटोशूट तुम्ही बघू शकता. इकडे हे दरी सगळी. हे क्लायमेट कसं आहे ना, सकाळचं वातावरण कसं आहे रोहितचा व्हिडिओ. थोडं वर आलोय. क्या हुआ?
बाबा ऐसे जाके वॉक करते हुए.
हाँ वो करते.
कहाँ पे जाना है?
एकवीरा देवस्थान है ना, एकवीरा मंदिर करके.
अच्छा मंदिर.
हाँ इधर.
लोनावाला मंदिर या
लोनावाला मंदिर अभी इधर है, लोनावाला के आगे थोड़ा.
कितने देर होगा मंदिर? यहाँ
हाँ हाँ इधर से आगे बरोबर. घाट उतरेंगे ना अपन, उधर से थोड़ी दूर. तो लोनावाला स्टेशन है ना, उसके नॉर्मल आगे.
ऐसे ही पैदल पैदल सब पैदल?
हाँ सब पैदल पैदल आए. हाँ 3-4 दिन लगे हमको.
4 दिन लग गया?
हाँ 4 दिन लगे. हाँ आप कहाँ से आए?
हम तो दिल्ली से.
अच्छा, घूमने के लिए आए क्या इधर?
तर मित्रांनो आता आम्ही खंडाळा घाटाच्या वर आलो आहे पूर्ण आणि इथं श्री वाघजाई देवस्थान ट्रस्ट खंडाळा वाघजाई देवीला आम्ही चाललो आहे. श्री वाघजाई देवी मंदिरामध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो, रोहित आहे, प्रेम आहे, अनिकेत आहे, सूरज आहे, नीता आहे. चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही.
पुढे सांगायला जरा ये ना, इकडून इकडून येतो.
ये ये चालू कर, इकडून इकडून चालू कर.
तर मंडळी, तर आता आम्ही तुम्ही बघू शकता सगळं. हे रोज सांग चल पटपट.
टायगर पॉईंट चालू झाले, हवा बघा किती तुफान सुटलेली.
हवा फुल जाम आहे, हवा चालू इकडं. आता आपला पुढचा स्टॉप 2 किलोमीटर आहे, तुम्ही बघू शकता. आई तुला देऊळ कोणी बांधिला गो, आई तुला देऊळ कोणी बांधिला, पाच पांडवा आम्ही नाश्त्याला चालले, हे तुम्ही बघू शकता. हे आपल्या इकडे सगळे मंडळी आहेत. आता आम्ही नाश्त्याला चालले. चला चला, काय कुठून आले तुम्ही?
मागा आपल्याला
डोंबिवलीहून आले. कुठून चालले?
डोंबिवली, अरे आपलेच आहेत, चल जवळचेच आहेत, लांबचे नाही जास्त.
कुठं चालले? LR चौक चालले ते. चला नमस्कार, आम्ही नाश्त्याला चाललोय,
चला आता आम्ही इथं मिसळ खायला आलोय. मागं आम्हाला 100 रुपयाला मिसळ सांगितली होती, या दादाने आम्हाला 80 रुपयाला सांगितली. चला दादांना भेटू आपण.
दादाला भेटू. चला.
मागं आम्हाला 100 रुपयाला सांगितली होती, दादाने आम्हाला 80 रुपये बोलले, पण एवढी आमची पोरा बघून आम्हाला बोलले 70 रुपये. तर आता आम्ही दादांची मिसळ टेस्ट करतो.
तर आज जर कोण येत असेल आपले मागं पालखीचे पोरं, तर सगळ्यांनी इथं या नाश्ता करायला.
हा
टायगर पॉईंट आहे ना दादा? मग
राजमाची पॉईंट, हा राजमाची पॉईंट आपला.
हा तर
दादांनी नाव सांगितलं आपल्याला, पॉईंट आपल्याला माहिती नव्हतं. तर आपण दादांची आपण मिसळ टेस्ट करूया एकदा कशी.
हा चला या, बसा सगळ्यांनी बसा.
दादा एक मिसळ बनवा.
तर आता आम्ही घेतली मिसळ, तुम्ही बघू शकता. आता खाऊन सांगता.
हा कसा आहे, हा कसा आहे, खंडालाच भेटलेला भालू.
भालू
भाऊ कुठून आलात? खोपोलीवरून आलात. मग शिर्डीला चाललेत का? मग ते पालखी नाही घेऊन जात का? पादुका असतात, पादुका असतात का?
किती दिवसामध्ये जाता?
किती दिवस लागेल आता तुम्हाला इथून जायला? पुढच्या गुरुवारी. पुढच्या गुरुवारी का? मग राहण्याची सोय वगैरे कसं
आहे ना, वस्ती आमच्या ठिकाणाचे फिक्स असतात.
हा
तिथं आम्ही आता
अच्छा, असं आहे. मग किती लोक तुम्ही आता चालतात पायी? 35 लोक आहेत का? दरवर्षी असतात? कितवा वर्ष हा?
10वा वर्ष.
10वा वर्ष. अरे वा, चांगली गोष्ट आहे. चला 10वा वर्ष आहे.
ओम साईराम, एकविरा माता की
जय. चला आता तुम्ही नीट जावा. जय एकविरा, ओम साईराम.
चला बाई. साईराम साईराम, सगळ्यांना साईराम. तर मंडळी, हाच यो लोणावळ्याचा आयशा विला तुम्ही बघू शकता. याची काहीतरी स्टोरी आहे, यूट्यूबला टाकून बघा. हे खूप वर्षापासून बंद आहे आणि इथं एक कार लागली रोल्स रॉयल म्हणून. हे काय तर हॉरर स्टोरी वाटतं, बघा यूट्यूबला जाऊन. तर आता बंद आहे ना, तर आम्ही आतमध्ये गेलो असतो. हेच तो आयशा विला.
सरक सरक सरक.
कुठून जात आहे? जायचं बोलतो, जायचं विनायक.
असला तर जाऊ शकतो त्याला.
मित्रांनो, आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. इकडं आता ऑर्डर दिले. काय ऑर्डर दिले रोहित?
हा.
ऑर्डर काय दिले?
पनीर क्रिस्पी सांगितलं, अजून काहीतरी बघतोय.
अजून बघतोय काहीतरी. तर आम्ही त्या रेस्टॉरंटमध्ये बसलोय खायला. वर बसायचं नसतं म्हणून खाली बसलोय मांडी घालून.
बरोबर आहे.
तर आम्ही सहा जणच आहे.
काय नाही खाल्लं.
मित्रांनो, आम्ही आता पहिले ती काय पनीर चिल्ली मागवलेली आहे, तरी टेस्ट करून बघू आता कशी लागते. आजकाल सुरज बघू दे पनीर चिल्ली. चमचाच खाली टाकला त्याने. तुम्ही काय मला
पनीर चिल्ली.
तेच मागवले.
बस.
ठीक आहे, ठीक आहे. तर आमच्या एक प्लेट आली पहिले रोहितची. आजकाल रोहित, बाकींचं बाकी आहे. पोहा पण आलेला आहे. तर आता परत पनीर क्रिस्पी मागवली आहे. एका ह्याच्यामध्ये पोट नाही भरला म्हणून पनीर क्रिस्पी मागवली आहे. तर टेस्ट करून सांगता रोहित कसा. रोहित, टेस्ट कर एक. नाही, स्टार्टर खायचं होतं टाइमपास. कसं लागतंय? चालेल रोहित. मालवणी ताट आता झालाय. पोट भरला का नाही?
पक्का भरला. दोन जिल्हे खाल्ले आपण.
फायनली आपण पोचलेलो आहे आता. बघू शकता, इकडं कमान आहे आणि आपली पालखी. पुढे सर रे, पुढे चला.
देवी सायली तुझे आरतीची, देवी सायली तुझे आरतीची.
उतरली भूमीवरी आली सोन्याचे पावलानी, उतरली भूमीवरी आली सोन्याचे पावलानी.
देवलाई एकविराईनी, आगरी फुलाची शिरवर देवलाई एकविराईनी.